पाच दहा दहा रुपयाला मी एक काम केलं.
हां, दहा रुपयाला एक काम.
दहा रुपयाला एक काम.
ब्रेड बटर दुधात टाकून चौकोस आणि आई पण खाते दुधात टाकून चौकोस. आईने पोरगी बनवून टाकलं मला. हा थांब थांब थांब.
हळूच का सोडा टॅक्सी तर तेवढं उडलं अंगावर माझ्या उडलं त्या दिवशी तसं. हळू हळू हळू.
ए
अरे.
नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपलं नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस. सगळे गेले कामाला आपापल्या. आज मी let उठलो भाई, मी काल लेट आलो होतो म्हणून आज लेट उठलो मी. आईच आहे फक्त माझ्यासोबत. मम्मीने स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन देऊन गेले की आईच्या सोबतच राहा आज पूर्ण दिवस, है ना आई?
हां.
कारण आई वगैरे आईला लॉक वगैरे नाही का मी बोललो तुम्हाला, बघा हे लॉक वगैरे कळत नाही आईला. तर कसं जर बाहेर असं उघडून गेली दरवाजा तर लॉकच होऊन जाईल, मग बाहेरच राहील. म्हणून मला स्ट्रिक्टली ठेवून गेली मम्मी, बोलली जेवण वगैरे सगळं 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 दे आईला, नाश्ता सकट. तर स्टार्टिंग नाश्त्याने करू आपण. नाश्त्याला पोहेत मम्मी बनवून गेलेली आहे, फक्त मी गरम करून देतो आईला. मस्त. हाय हाय का बरोबर?
आहे आहे.
आई, तू तू तुझा संसार कसा चालू केलास?
हं. मी माझा संसार कसा चालू केला, एक आता समजा सांगते, आमच्या घरात काय नव्हतं माझं लगीन झालं तेव्हा, आणि भिकाऱ्यासारखी होती त्याचे लोक.
हम्म. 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 हम्म.
हां, आणि आम्ही पण भिकारीसारखीच होतो आणि ती पण भिकाऱ्यासारखीच होती.
हम्म.
तर इत आमच्या इतकी भिका भिकारी त्याच्या वरतून असायची. तर मग आपण काय केलं, पोरं पण पटापटा आणि हे काय ते आता इसराय होतं रे, काय म्हणा बोलाय समजत नाही. आता आता मी इथं काम केलं, आम्हाला कोणी काय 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 कोण बोललं नाही, हा म्हणून काम करायचं मस्तपैकी.
हम्म.
आणि जाताना झालं तरी घरात जाताना नाही.
किती घरची भांडी घासायचीस तू?
मी मी खूप पाच घरची ब भांडी घासली, पाच घरची, होय शपथ.
पाच घरची.
आणि मग लगीन झालं होतं आणि काय बाबाकडं नव्हतं, पैसाच नव्हता एकसुद्धा. आणि मग तीच माणसं मन सोडत नसायची, म्हणायची आम हमको सोड के नहीं जाने का, हम हम भले पैसा बढ़ा के देगा, असं करायचं, असं असं चांगलं करायचं.
एवढं काम चांगलं करायची
त्याला नोकरी चाकरी काहीच नव्हती, भिकारी होता. आणि मी होय, आणि मी आले व मग ती नोकरी लागली.
बाबाला?
किती दीड दीड वर्षांनी किंवा वर्षांनी नोकरी लागली
बी आर सीमध्ये ना?
बी आर सीमध्ये.
हां.
मग मना ब बरं वाटलं, नोकरी लागली बरं वाटलं. आंधीला लागला इकडे तिकडे गे दुसरीकडे कुठे गेला होता. मग तिकडे नको म्हणले मी, ते काम नको. मी इथे सुमा झाली ना, आणि मग मी म्हणले इथं नको काम म्हणा, काय लांब हा, आणि माझी पोरं बघावं पार बघावं त्या तेव्हा मग असं केलं.
हम्म.
एवढी एवढी हा मग सुमा सुमा सगळ्यांना सांभाळायची पोरांना
अच्छा.
चौघांना. असं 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 झालेलं होतं. असं एवढं एवढं घर असलं की पटा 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 एक पोची मारायची आणि जायचं त्यांच्या आम आपल्या घरात पोरग्याला बघायला.
हम्म.
आणि मग मग तसं मग सुभाष की कोण झालं बाबा म्हणा.
हां, सुभाष काकाच झाले.
हां, मग ती मग दोघं झाली ना ती, मग ती सुमा झाला त्याला बाळगायची. मग ती दोघं झाली तशी मग मग आणि दोन तीन कामं झाली. असं होऊन असं होऊन माझं काम झालं.
हम्म.
होय, नाही तर तेव्हा हे ह्याला नोकरी नव्हती काय नव्हती.
संध्याकाळी किती वाजता यायचीस घरी तू?
संध्याकाळी नाही यायचे, अशीच मग येऊन जायची येऊन जायची.
दुपारी येऊन जायची, येऊन जायची.
असं पाण्याला कशी माणसं जाते गागऱ्या भरून आणते चटकेने येते तसं यायची ती.
अच्छा, चटकन येते ते.
मी कोणाच्या घरात खाईत नव्हते काय नव्हते, भिकारी होतो आम्ही, पण बुरसं वाटायचं मनात.
बाबाला बी आर सीला किती पगार होता? सात रुपये.
बाबा ब्याशीला मग लागला, सगळी पोरं वाढले हो.
हा बघ, कि, किती रुपये पगार होता बाबाला? सात रुपये.
काय हो काय बाबा होय वा असंच काय
बाबाने मला सांगितलेलं सात रुपये पगार होता बाबाला, सात रुपये.
त्याला.
बघितलं, एवढा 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 स्ट्रगल, एवढा स्ट्रगल, एवढा स्ट्रगल. आजकाल तर भाई नाही होणार, काहीच नाही होणार. आजकाल भांडी वगैरे घासत नाहीत आजकालच्या बायका.
नाही नाही.
आजकालच्या बायका हायफाय जॉबला जातात.
हां.
आणि बघा काय नसून पण एवढं विश्व उभं केलं.
होय.
भांडी घासून परत यायची, परत बघायची. लहान लहान पोरं होते तेव्हा.
होय, असं काम केलं.
बाबाला तर सात रुपये पगार होता बी आर सीला जेव्हा जॉईनिंग झाली तेव्हा. सात रुपयामध्ये काय होतं भाई, आजकाल दहा रुपयाचा वडापाव पण नाही येत.
पाच दहा दहा रुपयाला मग एक काम केलं.
हां, दहा रुपयाला एक काम.
दहा रुपयाला एक काम.
गरम करतोय जेवण पूर्ण आईसाठी. आई तिकडे बसली आहे. मम्मीने स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन देऊन गेलेली, जेवण गरम करून आईला दे आणि टायमावर दे, टच बारा साडेबाराला. वांग्याची भाजी, मटकी का मसूर का काय कुठली डाळ आहे माहीत नाही. आई कुठली डाळ आहे ती बघ खाऊन, डाळीचं नाव नाही माहिती.
मुगाची.
हम्म, मुगाची मुगाची डाळ, मुगाची हलवा पण भाई रात्री मी ॲक्च्युली मी रात्री घेतलेला खायला, पण मी रात्री खाल्लाच नाही, मग मी सकाळी खातोय आता. फायनली मम्मी घरी आली. हे बघा, आईची जबाबदारी आता तुझी, आता माझी जबाबदारी संपली. म्हणजे हाय पण तरी पण. काय बनवते?
Bread butter.
Bread butter. Wow. आई उठ, नाही तर झोप.
नाही
झोप पूर्ण झाली.
झाली.
कस्त होती.
मारीन तर मी आणली तर दोन.
अरे एकच पॅकेट होतं याचं.
अरे लेका, तू ह्याच्यातली काढलंस?
हा, ह्याच्यातलं काढलं होतं ते, इथं होतं ते.
बघ काढलंस. दोन आणले तर अजून एक ठेवू.
तर काय माहिती, दूध असेल तर दे आईला आणि मी टाकून खातो.
हो तर मला गॅस
कुठं ठेवू?
खाली ठेव आणि दूध ठेव गॅसवर.
काळी चाय.
वरण ठेवायचं ना.
काय बोलते?
अजून एक पॅकेट.
अरे वा, ब्रेड तयार. घेऊन जाऊ?
वाटे असतील बघ.
वाट्या हा, एक एक भेटली वाटी. आजचा नाश्ता बघा, माझ्यासोबत आई पण खाणार बघा. ब्रेड बटर दुधात टाकून चौकोस, आणि आई पण खाते दुधात टाकून चौकोस. आई ते खा, लय भारी लागणार बघ. पहिल्यांदा खाते ना ते.
हा.
हा बघ, भारी लागणार ते, मस्त भारी लागतं ना आई.
हम्म.
एक तीर से दो निशान. कचरा पण टाकायला आलोय आणि आईला फिरवायला पण. आईला थंडी वाजत होती म्हणून आई बोलली लवकर लवकर चल घरी, बस झाला आता <laughs> चालणं.
होय, थंडी वाजली.
मम्मी तिकडं पूजा करते. सकाळपासून आंघोळच केली नव्हती बाई, पूर्ण दिवस असाच होतो खरकटा. आता आंघोळ करूया. पाणी तापत ठेवले बघा, गरम झाले का बघूया. हा झाले झाले झाले. आईला थंडी वाजते, आईने स्वेटर कान टोपर घालून बसली. मस्त आंघोळ करून फ्रेश झालो एकदम. आईला बोलतो आता केस बनवून द्यायला माझी. आ
हा हा झालं.
आईने पोरगी बनवून टाकलं मला, एवढा मोठा भांग. काय बनवते मम्मी?
पुरी.
पुरी. अरे वा,
चलते द्याप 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 जोरात फिरू फिरू अशी.
ए आपण करून बघूया एकदा. आ, थांब थांब थांब.
हळूच का सोडा टॅक्सी तर तेवढं उडलं अंगावर माझ्या, उडलं त्या दिवशी तसं. हळू हळू हळू.
ए
अरे
वा,
चलो
शबाश. मस्त मम्मीने जेवण बनवलं होतं, खाऊन पण झालं मस्त पैकी. आता झोपायची तयारी बघा, हातरून घातलं. हे लोक तर झोपतील मस्त, मला ब्लॉगच्या एडिटिंगला बसायला लागेल यावाल्या. आणि आपला दिवस पण आजचा संपलेला आहे, ब्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा मराठी माणसाला सपोर्ट करा. आपलं छोटूसं चॅनल आहे, त्याला सपोर्ट करा भाई. Thanks for watching my vlog. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय बोल.
बाय.